मंडळी, पुण्याचा पुढचा राजा कोण, म्हणजेच पुण्याचा पुढचा महापौर कोण होणार याची चर्चा सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू झाली. पुणे महापालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि भाजपनं तर पुण्यात एकला चलो रे म्हणत एकतर्फी बाजीच मारली. पुणेकरांनी कोणावर विश्वास दाखवला आणि कोणाला नाकारलं हे आता स्पष्टच झालंय. 165 जागांपैकी तब्बल 119 जागा जिंकून भाजपनं आपला बालेकिल्ला मजबूत केला. विशेष म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येऊन मोफत मेट्रो आणि बस प्रवासाचं गाजर दाखवूनही पुणेकरांनी त्यांना फक्त 30 जागांवरच रोखलंय. आता सत्ता तर भाजपचीच येणार हे नक्कीच झालं, पण महापौरांच्या खुर्चीवर कोण बसणार हे नाव अजूनही गुलदस्त्यात आहे. 29 महापालिकांच्या आरक्षणाची सोडत लवकरच निघणार आहे आणि त्या आरक्षणावरच ठरेल की पुण्याचा कारभारी कोण होणार. पण सध्या राजकीय वर्तुळात 3 नावांची जोरदार चर्चा आहे आणि ते पहिलं नाव आहे गणेश बिडकर यांचं. बिडकर हे भाजपचे अत्यंत निष्ठावंत आणि अनुभवी नेते. निकालाच्या आधीच पुण्यात महापौर साहेब म्हणून त्यांचे बॅनर लागले होते, त्यामुळे त्यांची चर्चा तर होणारच. कसबा पेठ परिसरातून त्यांनी आपल्या पूर्ण पॅनलसह दणदणीत विजय मिळवला. महापालिकेच्या कामकाजाचा चांगला अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आणि दुसरं नाव आहे ते चर्चेत म्हणजे राजेंद्र शिळीमकर. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. बिबेवाडी भागातून त्यांनी मोठा विजय मिळवला असून मोहोळ यांचा पाठिंबा असल्यामुळे त्यांचं नाव शर्यतीत खूप पुढे बरं का. आणि तिसरं आणि महत्वाचं नाव म्हणजे धीरज घाटे. भाजपचे शहराध्यक्ष आणि महापालिकेतील सभागृह नेते म्हणून त्यांनी आपली छाप पाडली आहे. नवी पेठ पर्वती भागातून त्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. पक्षाची संघटनात्मक बांधणी आणि अनुभव पाहता त्यांचं पारडंही बरंच जड मानले जाते बरं का. तर मंडळी, या तिघांपैकी पुण्याच्या महापौर पदाच्या खुर्चीवर नक्की कोण बसेल, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं मत कळवा.